नमस्कार, kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण इथे हिरव्या मसाल्यापासून चिकन कसं बनवतात ते दाखवणार आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण हिरव्या मसाल्याचं चिकन बनवणार आहे, एकदम हॉटेल टाईप. तर इथे आपण अगोदर मसाले भाजून घेऊया. इथे आपण लसूण टाकलेला आहे, हिरवी मिरची, अद्रक, हे सर्व छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, छान असं भाजून. ते थोडंसं आपण तेल टाकून घेणार आहे. छान आपले मसाले भाजतील हे लसूण वगैरे. तर इथे तुम्ही बघू शकता हलका हलका आपलं लसूण मिरची भाजलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण हिरव्या मिरचीचं चिकन बनवत आहे. तर इथे आपल्याला सारखं रेग्युलर काळ्या मसाल्याचं चिकन खाऊन कंटाळा आलेला असतो, तर इथे आपण काहीतरी वेगळं खाण्यासाठी हिरव्या मसाल्याचं चिकन बनवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं मिरची लसूण असं अद्रक छान असं भाजलेलं आहे. तर त्यामध्ये आपण हे खिसलेलं बारीक एकदम खीस घेतलेलं आहे दुकानामधनं, ते टाकून घ्यायचं आहे. त्याला जास्ती भाजायचं नाही, हे हलकंसं आपल्याला खालीवरती करून घ्यायचं आहे. ते बारीक असल्यामुळे जास्तीच हे पटकन करपून जाईल, त्यामुळे इथे आपण पटापट मिक्स करत राहायचं आहे सारखं. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा कलर आलेला आहे आपल्या सुक्या खोबऱ्याला. तर अजून आपण थोडंसं भाजून घेणार आहे हलकंसं. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं छान असं खोबरं भाजलेलं आहे. तर इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मसाला काढलेला आहे. आणि इथं आपण हिरवं चिकन बनवत आहे, तर आपण कोथिंबीरचा जास्ती वापर करणार आहे. तर इथे मी खालीही टाकलेली आहे आणि वरतूनही टाकलेली आहे. तर आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला मसाला वाटून झालेला आहे. तर आता आपण इथे एक छोटंसं टोप ठेवलेला आहे, इथे गॅस चालू करून घ्यायचा आहे आपण. त्यानंतर इथे आपण आता तेल टाकून घेणार आहे. तर इथे आपलं तेल टाकून झालेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं. तर इथे आपलं तेल गरम छान असं झालेलं आहे. तर इथे आपण थोडीशी जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान असे तडतडल्यानंतर इथे आपण मिरची टाकून घेणार आहे लाल, एकदम असं गार्निशिंगसाठी छान असं वाटतं पण आणि छानही लागते, चव छान अशी उतरते. त्यानंतर इथे आपण कांदा कापून घेतलेला आहे बारीक, ते टाकून घेणार आहे. ते छान असं लालसर करून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा लाल झालेला आहे. तर इथे आपण आता हे मसाला वाटून घेतलेला होता ते टाकून घेणार आहे. हे छान असं मिक्स करायचं. छान असं तेल सुटूपर्यंत मसाला छान असा खालीवरती परतून घ्यायचा. तर इथे आपलं छान असं मसाला तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण एक एक सेकंद असं छान असं झाकून घेऊन छान असं हे करून घेणार आहे, वाफ काढून घेणार आहे.
तर इथे आता आपण झाकण काढून घेणार आहे. छान असं मसाल्याला सुगंध सुटलेला आहे. त्यानंतर इथे आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहे, चवीनुसार मीठ. इथे मसाले टाकून घ्यायचे आहेत. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे, जे आपण घरामध्ये बनवला होता. एकदम भाजी छान होते अशी मस्त. घरामध्येही मसाले तुम्ही बनवून टाकू शकता, एकदम चविष्ट होतात. तर इथे आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेतलेले आहे. तर आता आपण हे चिकन टाकून घेणार आहे यामध्ये, जे आपण छान असं स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलेलं होतं. हेही छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आता आपण छान असं इथे मिक्सरचं भांडं आपण जे मसाला वाटलेला होता तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. हे थोडंसं पाणी आपण ह्याच्यामध्ये सोडून घेणार आहे. छान असं हे मिक्स करायचं. आणि इथे आपण आता झाकण ठेवणार आहे. पाच मिनिटं छान असं वाफवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले पाच मिनिटं झालेले आहेत. तर हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं परत एकदा. बघू शकता आपलं किती छान चिकन झालेलं आहे हिरव्या मसाल्यामध्ये.
एकदम छान असं झालेलं आहे. तर इथे आपण बघूया आपलं चिकन शिजलं आहे का. थोडंसं आपण हाताने असं चेक करून बघायचं आहे. तर इथे आपलं थोडंसं शिजलेलं आहे. इथे अजून आपण थोडंसं वाफ काढून घेणार आहे पाच मिनटं, पाच किंवा दहा मिनटंही काढू शकता तुम्हाला जर जास्ती शिजलेलं हवं असेल तर. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे, खाण्यासाठी ते तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.